हॅलो रूपसागरजी, हाय, स्वागत आहे आपका, welcome आहे. कुठे राहते? मी गावामध्ये. हॅलो नमस्कार. हॅलो निलेश दादा, हाय, नमस्कार ताई. झालं का जेवण? झालं झालं. नमस्कार, welcome आहे आपलं. तुम्ही रोज जर सगळेजण येत असाल ना तर मी कंटिन्यू एक तास लाईव्ह घेत जाईल. येणार का तुम्ही सांगा मला. नमस्कार नमस्कार. ए आवाज कुणाल, आवाज कमी कर. नमस्कार निलेश दादा, झालं का तुमचं जेवण? Welcome आहे. श्री स्वामी समर्थ. होय, माझं जेवण झालं. हो का, झालं का? आम्ही दरवाजा आम्ही दरवाजे आहे तुम्हाला सपोर्ट. फक्त दोन मिनिटं थांबा. बरं बरं, बोला. नमस्कार, welcome आहे. वाफ घ्यायची, बामच नाही करत.
अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद दादा. लाईव्हला लाईक लाईक करा सगळ्यांनी, सुपर चॅटला लाईक करा. तुम्ही रोज जर येत असाल ना सगळेजण जर सपोर्ट करण्यासाठी, मी नक्की रोज लाईव्हला येणार. अर्धा तास का होईना, तुमचं एक तास का होईना काढणार. नमस्कार, welcome. आणि एक तर थोडी दिवस, दोन चार दिवस झाले तब्येत बरी नाही ना, व्हिडिओ पण काढायला मन नाही करते. व्हिडिओ एडिट करायचा आहे मला, एडिट. नमस्कार नमस्कार. बोला दादा, नमस्कार. पिल्लू विठ्ठला या तुम्हाला, या तुम्हाला माझ्याकडून. Thank you दादा. थोडं मलम लावते मी हाताला, हात दुखतोय ना मरणाचा, खूप हात दुखतोय बाबा, काय करू, हात दुखतोय रे. मग thank you. काय अजून काय चाललं बाकी दादा तुमचं? Thank you supportive comments. मी जसं ॲक्टिव्ह नाही आहे ना, त्याच्यामुळे माझं चॅनल खूप डाऊन गेलेलं आहे. कशी आहे? हॅ हॅलो ग, बघ दोन दिवस झाले गोळ्या नाही घेतल्या, परत लागलंय माझं दुखायला, गोळ्या घेते. सर्दी झाली की काय तुम्हाला? हो, सर्दी पण झालेली आहे, बिमार पण आहे.
तुम्ही सगळेजण जर थोडे वेळ जरी येत असाल ना, मी नक्की लाईव्ह घेणार. बी मी बिमार पण आहे, काम पण बघितले दुसरीकडं, काम पण चालू आहे माझं. आज सुट्टी होती म्हणून घरी होती मी. आता हप्ताभर काही घरी नाही. संध्याकाळी सव्वा सात सव्वा साडेसात ते साडेआठ आपण असं हे घेत जाऊ. डॉक्टरला दाखवून घे, डावा हात दुखणं चांगलं नसतं. काय होतं त्याने सांग ना मला, काय होतं? अगं इथं दुखतं, इथं इथं इच्यात एवढ्या इच्यात इथे कळ असे बाई, आता इथे कळ लागते मला. काय करते, माझं नशिबातच अंगावर काढणं चालू आहे लहानपणापासून. काय सांगू आता, जे ते बरं आहे, लहानपणापासूनच आहे. ते म्हणतो ना, माणसाला मुळात जे शिकवलेलं असतं ना, तर माणूस जाऊस तर तेच काम करतो. म्हणून आता मुळापासूनच शिकवलेलं आहे आम्हाला आणि नशिबात पण तेच आलंय. ही माझी नवीन आयडी आहे, तुम्ही सबस्क्राईब केलं आहे हो का? ओपीडी असतात ना तिथे जा. हो, ओपीडी मध्ये जाऊ का? ओपीडी मध्ये बरं बरं. आज सुट्टी होती, आज केली पाहिजे असती. मी आता गोळ्या घेते दोन चार दिवस, हप्ताभर कसं तरी काय पाहिजे. इथं कळ लागते, मी अशी करते ना, इथं दुखतंय ते. असं वाटतंय की ते नशेवर ता ताण पडतोय. हे इथं दुखतंय, कळ मारते इथे, इथून एवढ्या भागात. इथून दुखतं, कधी इकडून दुखतं, कधी इकडून दुखतं. मी ऑन आहे, जरा कामात आहे. Okay okay. लहानपणी जे वळण लावतो ना आपण लेकरायला, तसे त्या वळणावर लोक लेकरं चालतात. आम्ही ॲडजस्ट करायची स सवय लावून घेतली आणि आम्हाला ॲडजस्ट करणारच लोक भेटली. म्हटलं गोळ्यांनी फरक पडला. त्या त्या दादांकडून गोळ्या घेतल्या लिहून. त्या दिवशी गोळ्या खाल्ल्या, सकाळी अजिबात दु म्हणजे दुखलंच नाही माझं. तर मग आता गोळ्या होत्या त्या, त्या घेते सगळ्या गोळ्या. Thank you supportive comments. माहीत नाही मला कसे घ्यायचे गोळ्या, जसे आहे तसे घेते. चार चार जण आहे सस्सीला बोला सगळ्यांनी पटापट, बघू नका नुसते येऊन.
कळ लागते इथे. आता इथे लागते, नंतर इथे लागते, आता इथे लागते. पण रुद्र झोपला का? ना नाही ग. कुणाल झोपला का?
नाही.
बघ, नाही म्हणते तो. रुद्र नाही झोपला बाई. तू अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे ही चरण मेरा है राम. बोला बोला पटपट बोला सगळ्यांनी. Shri Swami Samarth. Hello hello, hi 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 hi. तू ही सवारे तू ही बिगाडे,
तू ही सवारी तू ही मैं भिखारी.
तू ही सवारे तू ही बिगाडे, हे राम राम.
बिगाड़ी. तू है शिकारी, तू है भिखारी.
एवढी बेकार तब्येत खराब आहे माझी. उद्या जॉकेट वगैरे सगळं मस्त, मफलर वगैरे डोक्याला.
दोन.
नऊ तारीख आहे का आज? हो, नऊ.
ला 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 ला. Assembly assembly assembly. बोला, दोन जण आहे वर, बोला पटपट. आता चला, मी भांडे घासते, तुम्ही कमेंट करा. तुम्ही बोलणार नाही मला माहिती आहे. गावात सोडलेले वळू येतात ग त्याच्या आईचा बोलताच येत नाही डुकरांना. पाटील तुषार निलेश दादा हॉस्पिटल डॉक्टरला दाखवून घे. उजवा हात माझा, उजवा, डावा नाही, उजवा हात आहे. पिल्लू, पाण्याचं बंद कर. टॉप मेसेज, झोप कुणी नाही, मी कामात आहे.
पाण्याचं
हो दे, चालू राहू दे तू कामात. मलाही थोडे भांडे घासायचे, मग उद्या सगळे फक्त उठायचं, चपात्या करायच्या आणि जायचं. आज बघ मी आपलं हे थोडंसं थ्रेडिंग वगैरे करून आले. थ्रेडिंग केली, थोडंसं क चेहऱ्याचं क्लीनअप केलं. परत मग महिनाभर, कारण की चेहरा माझा एवढा खराब झालेला होता ना, खूप डॅमेज झालेला होता. डायरेक्ट पार्लरमध्ये गेली आज, थोडं क्लीनअप केलं. कोणतं सिम्पल क्लीनअप केलं, जास्त काही नाही केलं, फक्त क्लीनअप केलं मी. ब्लीच वगैरे नाही केलं काहीच, फक्त क्लीन करून घेतला चेहरा. हे ब्लॅकेट्स वगैरे सगळं काढून दिलं त्यांनी. हे इथले इथले नो नोजवरती असतात ना जास्त.
बाबो.
परत आता परत मग पुढच्या महिन्यात करल थोडं थोडं. ते म्हणे ताई चेहरा खूप डॅमेज झालेला आहे म्हणे. म्हटलं ताई मला वेळच नाही स्वतःकडे बघायला, आणि मी स्वतःकडे बघत पण नाही म्हटलं. मी फक्त घर आणि दार आणि आजूबाजूला बस, स्वतःला काय झालंय काहीच नाही. पण आता म्हटलं नाही कुठेतरी बघावं लागेल. गेले एवढे दिवस आता करतोय ना तिच्यातून थोडंफार आपल्यासाठी, बाकीचं ज्याच्यासाठी जायचं त्याच्यासाठी जाईल आपण. थोडा वेळ मी स्वतःसाठी देणार आता दर महिन्याला. आता नाही एवढं लोड येतो माणसावर कधी कधी जीवनात लोड, पण तो लोड पण माणसाला काढता आला पाहिजे. बरोबर आहे. बोला सगळ्यांनी. गेले वाटतं निलेश दादा. क्लीनअप केलं सिम्पल, बाकी थोडा चेहरा क्लीन दिसतो का, व्यवस्थित दिसतो, बाकी काही. हे मी रिंगलाईट लावली ना, लक्क प्रकाश पडतोय. थोडंसं क्लीनअप केलं. किती भाजीची सोय लावावं लागेल. सकाळी उठले की फोडणी द्यायची एक पिल्लूला आणि त्याच्या पप्पाला. पावणे सात वाजता घरातून निघायचं, कारण की उद्याचा माझा खरंच पहिला दिवस आहे.
पर काल होता पहिला दिवस.
पहिला दिवस उद्या.
काल होता.
उद्या रे बाबा. बोला.
<coughs>